स्टेज तयार आहे women's ODI World Cup 2025च्या एक मोस्ट अवेटेड क्लॅशसाठी, india vs Australia semifinal, जे DY Patil stadium, नवी मुंबईमध्ये होणार आहे. एकीकडे आहे टीम इंडिया, ज्यांची जर्नी अप्स अँड डाऊन्सने भरलेली आहे आणि दुसरीकडे आहे ऑस्ट्रेलिया, एक अशी अनबीटन टीम जिच्या कन्सिस्टन्सी आणि डॉमिनन्सने वुमेन्स क्रिकेटला डिफाईन केलं आहे आणि याच गोष्टी त्यांना वर्ल्ड क्रिकेटमधील सगळ्यात टफ अपोनेंट्स बनवतात. सुरुवात करूया टीम इंडियापासून. होम क्राऊड समोर भरपूर होप, हंगर आणि पॅशनेट एनर्जी घेऊन ही टीम या सेमीफायनलमध्ये उतरत आहे. सेमीजपर्यंतची जर्नी इझी नव्हती. काही ब्रिलियंट मोमेंट्स, काही इनकन्सिस्टंट पॅचेस, पण या टीमचं बिलीफ कधीही हललं नाही. ओपनर प्रतिका रावलच्या इंजरीमुळे बाहेर होणं हा इंडियन टीमसाठी एक मोठा झटका होता. तिचे 6 इनिंग्समध्ये 300+ रन्स होते आणि ती ॲब्सोल्यूट फॉर्ममध्ये पण होती. पण आता दिसतंय की शफाली वर्माला स्मृती मानधनासोबत टॉप ऑर्डरमध्ये चान्स मिळणार आहे. ही ओपनिंग पेअर एग्रेसिव्ह आणि फ्लेअर घेऊन सुरुवात करणार, एक एक्सप्लोजिव्ह कॉम्बिनेशन जे मॅचचा टोन सेट करू शकतो. इंडियाचं प्रोबॅबल 11 असं दिसू शकतो. यामध्ये Smriti Mandhana, शफाली वर्मा, हरलीन देओल, हरमनप्रीत कौर, जेमिमा रॉड्रिग्स, दीप्ती शर्मा, रिचा घोष, स्नेह राणा, अमनजोत कौर, रेणुका सिंग ठाकूर आणि एन श्री चरणी दिसायचे चान्सेस आहे. दुसऱ्या बाजूला ऑस्ट्रेलियाचा लाईनअप पण इक्वली पॉवरफुल आहे. Alyssa Healy, Beth Mooney, Phoebe Litchfield, Ellyse Perry, Tahlia McGrath, Annabel Sutherland, Ash Gardner, Alana King, Sophie Molineux, Kim Garth आणि मेगन शूट. एकीकडे डिफेंडिंग चॅम्पियन्स तर दुसरीकडे आहेत चॅलेंजर्स, जे होम क्राऊडवर हिस्ट्री क्रिएट करायला एक्सायटेड आहे. Smriti Mandhana आहे इंडियाच्या बॅटिंगचा हार्ट. तिची कन्सिस्टन्सी, काम टेम्परमेंट आणि क्लासी स्ट्रोक प्ले या टुर्नामेंटमध्ये खूप आउटस्टँडिंग दिसले आहे. प्रतिका रावलच्या ॲब्सेन्समध्ये स्मृतीवर रिस्पॉन्सिबिलिटी डबल आहे, इनिंग्सला अँकर करायची आणि पॉवर प्लेमध्ये ऑस्ट्रेलियाच्या सीमर्सवर अटॅक करायचा आहे. शफाली वर्माला फ्री हँड मिळणार आहे, कारण ती पॉवर प्लेमध्ये फिअरलेस बॅटिंग करायची केपेबिलिटी ठेवते. मिडल ऑर्डरमध्ये कॅप्टन हरमनप्रीत कौर लीडरशिप घेऊन बॅटिंगला स्टेबिलिटी देण्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेईल. बिग मॅच प्लेअर म्हणून ती इंडियाचा इमोशनल कोर आहे. Jemimah Rodrigues fluent stroke play घेऊन मिडल ओव्हर्समध्ये टेम्पो मेंटेन करू शकते, तर दीप्ती शर्माचा ऑलराऊंड परफॉर्मन्स टीमला बॅलन्स देणार. लोअर ऑर्डरमध्ये रिचा घोष आणि स्नेह राणाला फिनिश देण्याचे रोल असणार आणि जर चांगला बेस मिळाला तर या दोघी मॅच चेंजर्स पण ठरू शकतात. बॉलिंगमध्ये इंडियाला रेणुका सिंग ठाकूरकडून अर्ली ब्रेक थ्रूची अपेक्षा असणार. तिची एबिलिटी बॉल दोन्ही बाजूने स्विंग करायची आहे, जी ऑस्ट्रेलियाच्या ओपनरसाठी चॅलेंज ठरू शकते. स्पिन डिपार्टमेंटमध्ये दीप्ती शर्मा आणि स्नेह राणा क्रुशियल रोल प्ले करणार, कारण DY Patil स्टेडियमचं पिच थोडं स्लो दिसतंय, जिथे फ्लाईट आणि व्हेरिएशन यूज करून विकेट्स मिळू शकतात. इंडियाला अर्ली विकेट्स आणि मिडल ओव्हर्समध्ये कंट्रोल मिळाला तर ऑस्ट्रेलियासारखी बॅटिंग हेवी टीम पण प्रेशरमध्ये येईल. फिल्डिंग आणि फिटनेस पण इक्वली इम्पॉर्टंट राहणार. हाफ चान्सेस मिस केले तर ऑस्ट्रेलिया नक्कीच पनिश करणार.
ऑस्ट्रेलियाचा फॉर्म बघितला तर त्यांचा डॉमिनन्स स्केरी आहे. अलिसा हिली काम, कंपोज लीडरशिप घेऊन टीमला इन्स्पायर करते. तिचे ओपनिंग पार्टनर बेथ मुनी सोबत तिला कन्सिस्टंट स्टार्ट मिळत आली आहे. मिडल ऑर्डरमध्ये एलिस पेरी आणि अनाबेल सदरलँडचं कॉम्बिनेशन डेडली आहे, रिलायबल पण एक्सप्लोजिव्ह. पेरीचा एक्सपिरियन्स आणि क्लास दोन्ही अनमॅच्ड आहे. यंग फिबी लिचफिल्ड पण फिअरलेस बॅटिंग करते आणि प्रेशर सिच्युएशनमध्ये मॅच्युरिटी दाखवते. ऑस्ट्रेलियाचा बॉलिंग अटॅक एकदम कंप्लीट आहे. मेगन शूट न्यू बॉलवर स्विंग घेते, तालिया मग्रा सीम बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून कंट्रोल ठेवते आणि स्पिनमध्ये अलाना किंग आणि सोफी मोलिन्यू डेंजरस आहेत. एस्पेशली अलाना किंग, तिच्या 7 विकेट हॉल या टुर्नामेंटमध्ये तिच्या ब्रिलियन्सचा एक्झाम्पल होतं. तिची फ्लाईट, कंट्रोल आणि एक्युरेसी या गेमसाठी परफेक्ट ठरेल. हेड टू हेड नंबर्स बघितले तर इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाचा रेकॉर्ड एकदम इंटरेस्टिंग आहे. वुमेन्स ODI world कपच्या कॉन्टेक्स्टमध्ये या दोन्ही पॉवर हाऊस टीमने एकमेकांशी 13 वेळा सामना केला आहे. त्यामधील ऑस्ट्रेलियाने 10 मॅचेस जिंकले आहेत तर इंडियाने 3 मॅचेस. या स्टॅटिस्टिकवरून दिसतं की ऑस्ट्रेलियाचा डॉमिनन्स वुमेन्स ODI world कपमध्ये कायम स्ट्रॉंग राहिला आहे. पण जेव्हा पण इंडियाने ऑस्ट्रेलियाला हरवलं आहे तेव्हा त्या मॅचेस हिस्ट्रीमध्ये गोल्डन मोमेंट्स म्हणून लक्षात राहिल्या आहेत. जसं 2017 वर्ल्ड कप सेमीफायनल, जिथे हरमनप्रीत कौरचा आयकॉनिक 171 रन्सच्या इनिंग्समुळे इंडियाने ऑस्ट्रेलियाला डिमॉलिश केलं होतं. या 2025 वुमेन्स वर्ल्ड कपमध्ये पण दोन्ही टीमचा फॉर्म बघितला तर पिक्चर इंटरेस्टिंग दिसतं. इंडियाचा ग्रुप स्टेज रेकॉर्ड थोडा मिक्स्ड होता. काही सॉलिड विक्टरीज मिळाल्या, पण बांगलादेश विरुद्ध मॅच मधील रेन इंटरप्शन आणि प्रतिका रावलच्या इंजरीमुळे मोमेंटम थोडा हलला. इंडियाने ग्रुप स्टेजमध्ये 6 मॅचेसमधून 3 जिंकल्या आणि 3 मॅचेस घालवल्या, जे त्यांच्या सेमीफायनल क्वालिफिकेशनसाठी इनफ होते. दुसरीकडे ऑस्ट्रेलियाचा फॉर्म ऑलमोस्ट फ्लॉलेस होता. अनबीटन राहिलेल्या या टीमने ग्रुप स्टेजमध्ये 6 पैकी 6 मॅचेस जिंकल्या आणि सर्व डिपार्टमेंट्समध्ये बॅलन्स मेंटेन केला. अलिसा हिलीची काम कॅप्टन्सी, पेरी आणि मगराचं ऑलराऊंड कंट्रीब्युशन आणि अलाना किंगचा स्पिन मॅजिक, सगळ्या गोष्टींनी ऑस्ट्रेलियाला सेमीफायनल पर्यंत एफर्टलेसली पाथ दिला. त्यांचा नेट रन रेट पण हायेस्ट होता, जे त्यांच्या डॉमिनन्सचा क्लिअर इंडिकेटर आहे. हिस्टॉरिकली पण ऑस्ट्रेलिया वुमेन्स ODI world कपमध्ये ऑलमोस्ट अनबीटन दिसते. टोटल 12 women's world cup ODIs मध्ये ऑस्ट्रेलियाने 7 टायटल जिंकले आहेत, जे वर्ल्ड रेकॉर्ड आहे. त्यांची विनिंग हॅबिट आणि प्रेशर सिच्युएशनमध्ये कंट्रोल ठेवण्याची कॅपॅसिटी अनमॅच्ड आहे. दुसऱ्या बाजूला वुमेन इन ब्ल्यूने अजून वर्ल्ड कप टायटल जिंकलेला नाही, पण 2005 आणि 2017 मध्ये फायनल पर्यंत पोहोचल्या, जे दाखवतं की टीममध्ये हंगर आणि पोटेन्शियल दोन्ही आहे. आता कंडिशन्स बघितले तर DY Patil स्टेडियममध्ये ह्युमिडिटी हाय असणार आहे आणि नाईटमध्ये ड्यू येईल. बॅटिंग फर्स्ट ॲडव्हान्टेज दिसतोय, कारण लेटर स्पिनरला ग्रिप करायला टफ जाईल. या हाय स्टेक मॅचमध्ये इंडिव्हिज्युअल ब्रिलियन्स गेम डिसाईड करू शकतो. Smriti Mandhana ही इंडियासाठी पोटेन्शियल गेम चेंजर आहे. तिचा फॉर्म, कॉन्फिडन्स आणि experience player of the match बनायचे चान्सेस वाढवते.
तिने ऑलरेडी टॉप क्वालिटी अटॅक्सवर परफॉर्म केले आहे आणि तिचा काम एग्रेशनमुळे इंडियाला स्टेबिलिटी मिळते. ऑस्ट्रेलियाकडे अलाना किंग एक बिगेस्ट थ्रेट आहे. तिचं व्हेरिएशन आणि कॉन्फिडन्स इंडियाच्या मिडल ऑर्डरसाठी ट्रबल क्रिएट करू शकतो. हा सेमीफायनल फक्त एक मॅच नाही, हा क्लॅश आहे लेगसीज मधला. ऑस्ट्रेलिया वुमेन्स क्रिकेटची मोस्ट सक्सेसफुल टीम पुन्हा एक टायटलचा शोध घेत आहे आणि इंडिया जी अजून फर्स्ट वर्ल्ड कप ट्रॉफीसाठी वेट करते, त्यांना हिस्ट्री क्रिएट करायचा गोल्डन चान्स आहे. त्यांचं होम ग्राउंडवर DY Patil स्टेडियमच्या ॲटमॉस्फिअर, क्राऊडचा रोर आणि इमोशनल एनर्जी सगळे एक सिनेमॅटिक वाईब देणार आहे. एक टीम फायनलला जाणार तर दुसरी हार्ट ब्रेक घेऊन घरी जाणार. इंडियासाठी हे बिलीफ आणि एक्झिक्युशनवर असणार आणि ऑस्ट्रेलियासाठी सुप्रीमसी मेंटेन करायचा क्वेश्चन आहे. फर्स्ट बॉल पडल्यानंतर रेकॉर्ड्स, नंबर्स, प्रेडिक्शन सगळं सेकंडरी होणार. तेव्हा महत्त्वाचं असणार फक्त एक गोष्ट, मेंटल स्ट्रेंथ आणि मोमेंटम हँडल करायची कॅपॅसिटी. जर इंडिया फिअरलेस क्रिकेट खेळली, क्राऊडची एनर्जी घेऊन अटॅक केला, तर ऑस्ट्रेलियाला पण प्रेशर येतो. पण जर ऑस्ट्रेलियाचा टिपिकल डिसिप्लिन आणि कंपोजर दिसला तर ते पुन्हा प्रूव्ह करतील की ते आहेत वुमेन्स क्रिकेटमधील सुप्रीम फोर्स. जो पण रिझल्ट येईल, एक गोष्ट तर क्लिअर आहे की हा सामना विमेन्स क्रिकेटचा एक ग्रँड मोमेंट असणार आहे. आता या सेमीफायनलमध्ये तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करताय हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.